म्हणजे मराठी मावळा घोड्यावर बसलेला, पाठीला ढाल म्हणजे रीळ स्वरूपामध्ये ढाल आहे, हातामध्ये पताका आहे, झेंडा आहे आणि जो अटकेपार झेंडा आपण पार पाडलेला आहे तसाच हा मराठी चित्रपट देखील अटकेपार सर्वात पुढे जाईल. मराठी चित्रपटासाठी आपण हा महोत्सव साजरा केला पाहिजे ही संकल्पना माननीय मंत्री महोदयांची आहे. त्याच्यामुळे मी मंत्री महोदयांचे या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं या चित्रपताका पहिलं मराठी चित्रपट महोत्सव जो होत आहे त्याच्यामध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. अनेक महाराष्ट्रामध्ये चित्रपट महोत्सव हे तसं नवीन नाही आहे. बरेच चित्रपट महोत्सव होत असतात. चित्रपट महोत्सव आयोजन करणारे या ठिकाणी मान्यवर दिग्गज या ठिकाणी आहेत. पुण्याचा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव श्री जब्बारजी आहेत. थर्ड I Asian film फेस्टिवलचे या ठिकाणी किरण शांतारामजी आहेत. संभाजीनगर आपला त्या ठिकाणी आपण एलोरा फेस्टिवल करतो. पण हे सर्व करत असताना आणि आपण देखील महाराष्ट्र शासनातर्फे आपण कान फेस्टिवल आणि गोवा फेस्टिवल इतर फेस्टिवलमध्ये सहभाग पण घेतो. पण एक खंत कुठंतरी होती आणि ती बरोबर आमच्या मंत्री महोदयांनी शोधली की सर्व चित्रपट महोत्सव साजरे करतो पण मराठी चित्रपट महोत्सव आपण कुठे साजरा करतोय. मराठी चित्रपटासाठी आपण हा महोत्सव साजरा केला पाहिजे ही संकल्पना माननीय मंत्री महोदयांची आहे. त्याच्यामुळे मी मंत्री महोदयांचे या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. म्हणजे महाराष्ट्र हा मराठी महाराष्ट्र आहे, मराठी भाषेचा महाराष्ट्र आहे. आणि काय योगायोग आहे पहा, काही महिन्यापूर्वीच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. म्हणजे जी आपली 2000 वर्षाहून अधिक अशी प्राचीन असणारी मराठी भाषा, या मराठी भाषेला टिकवण्याचं, जिवंत ठेवण्याचं, वाढवण्याचं काम अनेक माध्यमांनी केलंय, अनेक व्यक्तींनी, संस्थांनी केलंय. आणि मी असं मानतो की मराठी चित्रपट हा असा प्रभावी माध्यम आहे की यानं मराठी भाषा, मराठी संस्कृती टिकवण्याचं देखील काम केलेलं आहे. त्याच्यामुळं मराठी चित्रपटाचा महोत्सव हा उत्सव स्वरूपामध्ये झालाच पाहिजे अशी भूमिका शासनानं माननीय मंत्री महोदयांनी मांडली आणि आम्ही ठरवलं की या वर्षापासूनच हा मराठी चित्रपट महोत्सव सुरू करायचा आणि हा केवळ एका वर्षापुरता नसेल, इथून पुढं कायमस्वरूपी हा मराठी चित्रपट महोत्सव महाराष्ट्रामध्ये साजरा केला जाईल. मी माननीय मंत्री महोदयांचे आणखी एका कारणासाठी विशेष आभार मानेन. आमचा विचार सुरू होता की या महोत्सवाला नाव काय द्यायचं, बोधचिन्ह काय द्यायचं, त्याबद्दल देखील माननीय मंत्री महोदयांनी आम्हाला सांगितलं की चित्रपताका हे आपण नाव देऊ आणि बोधचिन्ह सुद्धा आपण पाहिलं असेल म्हणजे मराठी मावळा घोड्यावर बसलेला, पाठीला ढाल म्हणजे रीळ स्वरूपामध्ये ढाल आहे, हातामध्ये पताका आहे, झेंडा आहे आणि जो अटकेपार झेंडा आपण पार पाडलेला आहे तसाच हा मराठी चित्रपट देखील अटकेपार सर्वात पुढे जाईल असं हे बोधचिन्ह देखील माननीय मंत्री महोदयांनी आम्हाला सुचवलं आणि ते आपण या चित्रपट महोत्सवासाठी घेतलेलं आहे. हा मराठी चित्रपट आता मराठी चित्रपट सृष्टीची जी उभारणी जी आहे ती आपल्या मराठी माणसांनाच केलेली आपल्या सर्वांना कल्पना आहे. आणि चित्रपटसृष्टी जी तेव्हापासून ते आजपर्यंत जी बहरलेली आहे त्याचं सारं श्रेय हे या चित्रपटसृष्टीमध्ये काम करणारे आपण दिग्गज कलावंत आहात, निर्माते आहेत, दिग्दर्शक आहेत, तंत्रज्ञ आहेत, संगीत क्षेत्रातले लोक आहेत आणि प्रेक्षक आहेत. आपण सर्वांनी याच्यामध्ये खूप मोठं योगदान केलेलं आहे. म्हणून ही मराठी सृष्टी जी आहे, चित्रपटसृष्टी जी आहे, ही आजपर्यंत या स्थानावर आलेली आहे. शासनाची भूमिका ही नेहमीच ही सपोर्ट करण्याची राहिलेली आहे, फॅसिलिटेटर म्हणून राहिलेली आहे, एक व्यासपीठ निर्माण करून देणं अशी नेहमी महाराष्ट्र शासनाची भूमिका आहे. महाराष्ट्र शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्याबद्दल स्वाती म्हसे पाटील यांनी सांगितलेलंच आहे. पण महाराष्ट्र शासनामध्ये आमची भूमिका ही नेहमी अशी राहिलेली आहे की ही चित्रपटसृष्टी जी आहे ही केवळ मनोरंजनाचं माध्यम एवढ्यापुरते मर्यादित नाही आहे, ते तर आहेच, पण याशिवाय महाराष्ट्रातल्या सर्व तमाम मराठी माणसांना एकत्र आणण्यासाठी, जोडण्यासाठी देखील महत्त्वाची अशी भूमिका पार पडते. म्हणून महाराष्ट्रातल्या या मराठी चित्रपटसृष्टीला पाठिंबा हा दिलाच पाहिजे अशी आमची भूमिका याच्यामध्ये आहे. आपल्याला कल्पना असेल की चित्रपटसृष्टी जी आहे म्हणजे M&E sector जो आहे, म्हणजे मीडिया अँड एंटरटेनमेंट सेक्टर जो आहे, हा आपल्या भारतीय इकॉनॉमीमध्ये GDPमध्ये साधारण 2.5% एवढा सहभाग देत असतो. आणि हा याचं पोटेन्शियल इतकं आहे की 7% पर्यंत ही चित्रपटसृष्टी जी आहे, एंटरटेनमेंट सेक्टर जो आहे तो कॉन्ट्रीब्यूट करू शकतो आणि यातून फार मोठी रोजगार निर्मिती देखील यातून ही निश्चितपणे होणार आहे. त्याच्यामुळं केवळ मनोरंजन नाही, लोकांना एकत्र आणणं आणि आपल्या आर्थिक उलाढालीमध्ये देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये योगदान करणारी अशी ही सृष्टी आहे. म्हणून याला पाठिंबा महाराष्ट्र शासनाचा निश्चितपणे असा राहणार आहे. या ठिकाणी काही अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतोय की आपल्याला या मराठी चित्रपटसृष्टीला पुढे न्यायचं आहे. मराठी चित्रपटसृष्टीसमोर आव्हानं देखील भरपूर आहेत, स्पर्धा वाढलेली आहे, चित्रपट थिएटरपुरतं मर्यादित न राहता वेगवेगळी माध्यमं आपल्याला निर्माण झालेली आहेत. या स्पर्धेमध्ये मराठी चित्रपट टिकला पाहिजे, किंबहुना तो आणखी पुढे गेला पाहिजे, यासाठी आपल्या सर्वांचा एकत्र असा हा प्रयत्न असला पाहिजे.
आता याच्यामध्ये तीन घटक मला महत्त्वाचे वाटतात.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.